नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या तीन January दोन हजार सव्वीस शनिवार आहे आणि या दिवशी पौष पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. पौष पौर्णिमा ही वर्षातली पहिली पौर्णिमा आहे आणि या पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं, कारण याच दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. या दिवशी आपल्या कुलदेवीची पूजा केली जाते आणि त्या दिवशी कुलदेवीच्या सेवा आणि उपासना केल्या जातात. हिंदू धर्मात पौष पौर्णिमेचं महत्त्व खूप जास्त आहे. चंद्र त्याच्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि या दिवशी व्रत, स्नान आणि दान केल्याने सर्व पापांचा नाश होतो. तसेच जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर येते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि गरजू व्यक्तींना दान दिलं जातं, जे अत्यंत शुभ मानलं जातं. या पौष पौर्णिमेचा प्रारंभ दोन January संध्याकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी होईल आणि समाप्ती तीन Januaryला म्हणजेच उद्या शनिवारी दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांनी होईल. ज्यांना पौर्णिमेला व्रत करायचं आहे तर त्यांना सुद्धा हे व्रत उद्या शनिवारीच करायचं आहे. पौष पौर्णिमेला काही विशिष्ट वस्तूंचं दान केल्याने ग्रहदोष आणि नकारात्मकतेचा प्रभाव कमी होतो. म्हणूनच या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान करणं हे खूप शुभ मानलं जातं. तुम्ही तांदूळ, साखर, चांदी, पांढरे कपडे किंवा दूध यांचं दान करायला नक्की विसरू नका. या दानाचं तुम्हाला दुप्पट फळ मिळेल. धार्मिक दृष्टिकोनातनं पौष पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा आहे आणि या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शाकंभरी पौर्णिमेला तुम्हाला काही विशेष उपाय करायचे नसले तरीही चालेल, पण तुम्ही ही एक वस्तू तुळशीच्या जवळ ठेवायची आहे. ही वस्तू घरातली गरिबी दूर करेल, साडेसातीची आणि मुलांची चिडचिड कमी होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातील आर्थिक स्थिती सुधारेल आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती होईल. तर ही वस्तू काय आहे आणि कोणत्या वेळेस हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला उद्या शनिवारी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला सोयीस्कर वाटेल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. पण पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी माता लक्ष्मी भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात. तुळस देखील माता लक्ष्मीचं एक प्रतीक मानलं जातं.
आणि पौर्णिमेला विशेषतः तुळशीचं पूजन करण्याचं धार्मिक महत्त्व आहे. तुळशीला काही विशिष्ट वस्तू अर्पण केल्यास देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात. तसेच तुळशीला या दिवशी अर्पण केलेली वस्तू तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धीचा वास आणते. सर्व पापांचा नाश होतो आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. तर हा उपाय केल्याने घरातील सर्व संकट, अडचणी आणि अडथळे दूर होतात. घरातील गरिबी आणि साडेसातीचा प्रभाव कमी होतो. मुलांचा हट्टीपणा आणि चिडचिडेपणा कमी होतो आणि वर्षभर पैसे आणि संपत्तीची कमतरता निर्माण होत नाही. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौष पौर्णिमेला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल आणि खडेमीठ टाकून स्नान करा. त्यामुळे तुमचं शरीर आणि मन हे पवित्र होईल. स्नान झाल्यावर स्वच्छ कपडे घालून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करा. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये स्वच्छच पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे जे गरम केलेलं न केलेलं दूध असतं, तर ते दूध तुम्हाला एक चमचाभर या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी हळद तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि थोडंसं गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही फक्त हळद आणि दूध टाकलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये दोन वातींची मिळून एक वात यामध्ये लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि वात लावताना ती लाल पिवळी करायची आहे, म्हणजे थोडंसं हळदी कुंकू लावून त्याला घ्यायचं आहे आणि ती लाल पिवळी वात तुम्हाला बनवायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर एक चपाती बनवायची आहे. चपाती मळताना त्यामध्ये हळद घालायची आहे. थोडीशी त्या कणकेमध्ये तुम्हाला हळद घालायची आहे आणि त्या कणकेची तुम्हाला एक चपाती तयार करायची आहे. चपाती एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. अगोदर तुम्हाला हा उपाय करण्याच्या आधी तीन ते चार तास एक चणा डाळ चमचाभर तुम्हाला पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे आणि ती भिजलेली चणा डाळ जी आहे तर ती त्या तुम्हाला चपातीवरती ठेवायची आहे आणि सोबतच एक गुळाचा खडा सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावण्यापूर्वी तुळशीच्या आजूबाजूला अस्वच्छता असेल, स्वच्छ नसेल तर ते तुम्ही स्वच्छ करून घ्या. त्यानंतर छोटीशी रांगोळी काढा आणि त्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जल जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे, म्हणजेच तुळशी जवळ तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा करत करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून माता तुळशीचं नामस्मरण करायचं आहे.
भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे, लक्ष्मीनारायण यांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि तुमच्या घरातील सर्व समस्या अडचणी दूर होण्यासाठी, नवीन वर्ष सुखाचं आणि समाधानाचं जाण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. काही वेळ तुम्हाला ही जी चपाती आहे तर ती तिथेच ठेवायची आहे आणि तिथे बसून तुम्ही एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा किंवा तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. या तीनपैकी कोणतीही एक सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. तर पहा, उपाय करण्यापेक्षा सेवा करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. उपाय तर करायचेच आहेत, पण त्यासोबतच सेवा करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही उपाय करून सेवा करता तेव्हा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम ती सेवा करत असते आणि म्हणून तुम्हाला एक तरी सेवा करायची आहे. आणि त्यानंतर ती चपाती तिथून उचलायची आहे आणि त्यावरती असणारा गुळ आणि चणा डाळ जे आहे तर ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला सुद्धा लक्ष्मी म्हटलं जातं, गाईला गोमाता म्हटलं जातं. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास आहे आणि पौर्णिमा म्हटल्यानंतर गाईला खूप जास्त महत्त्व आहे, गोसेवेला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणून तुम्हाला ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. मग ही गाय तुमच्या घरी असेल, शेजाऱ्यांची असेल किंवा तुमच्या घरावर जर दररोज एखादी गाय येत असेल तर बघा, गावाकडे अजूनही दारावरती गाय येते आणि गावाकडच्या बायका त्यांना चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती आवर्जून देत असतात. म्हणून तुमच्याही दारावरती गाय येत असेल तर ती चपाती तुम्हाला तिला खाऊ घालायची आहे आणि तरी सुद्धा चालेल. शक्य असेल तर गाईला हळदी कुंकू सुद्धा तुम्ही नक्की लावा. तर बघा, नवीन वर्षाच्या पहिल्या पौर्णिमेला जर हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात इतक्या चांगल्या गोष्टी घडतील की तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. गोमातेचा तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या पौष पौर्णिमेला स्नान दान या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्व आहे, म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही कधीही करू शकता. तसेच तुम्हाला संध्याकाळी सुद्धा तुळशीपाशी एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे, कारण संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि तिने घरात आपल्या अखंड वास करावा म्हणून तुळशीपाशी तुम्हाला एक दिवा संध्याकाळी सुद्धा लावायचा आहे. यानंतर पुढचा उपाय हा तुम्हाला खास करून तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. तर पहा, तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल आणि सतत हट्टीपणा करत असेल, कोणतीही गोष्ट सांगितलेली ऐकत नसेल, सतत चिडचिडेपणा करत असेल किंवा तुमच्या मुलांना सतत बाहेरची नजरबाधा होत असेल, तुमच्या मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वास नसेल, तर बघा, बऱ्याच मुलांमध्ये आत्मविश्वास नसतो, बऱ्याच गोष्टी माहिती असतात पण स्वतःवरती त्यांचा आत्मविश्वास नसतो आणि म्हणून जर तुमच्या मुलांमध्ये आत्मविश्वास नसेल तर तुम्हाला उद्या हा एक उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे पण अतिशय प्रभावी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एखादी चांदीची वाटी तुमच्याकडे असेल तर ती घ्या, चांदीची वाटी नसेल तर स्टीलची वाटी घेतली तरी सुद्धा चालेल आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. अर्धी वाटी तुम्ही दूध घेतलं तरीही चालेल आणि तू ते जे दूध आहे तर त्या दुधामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे दूध तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे.
जेव्हा सायंकाळी चंद्र निघेल तेव्हा रात्रीच्या वेळी तुम्हाला ते चंद्रप्रकाशामध्ये अर्धा एक तास तरी ही वाटी ठेवायची आहे आणि लक्ष राहू द्यायचं आहे की त्यामध्ये किडा किंवा इतर कुठल्या गोष्टी पडणार नाहीत. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ते जे दूध आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. मोठी व्यक्ती असेल तर मोठ्या व्यक्तीला सुद्धा आत्मविश्वास नसेल तर त्या व्यक्तीने सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. लहान मुलांनी सुद्धा करू शकतात आणि मोठे सुद्धा करू शकतात. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुम्हाला नक्कीच याचा सकारात्मक बदल जो आहे तर तो होताना जाणवेल. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो, त्यामुळे हा उपाय जर तुम्ही केला तर तो खूप प्रभावी ठरतो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल, तुम्हाला एका वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे, ते चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते दूध तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरात काही दोष असतील, काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाते आणि घरात सुख, शांती, समृद्धीही नांदू लागते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, दोघांचं अजिबात पटत नसेल, कोणत्याही गोष्टींवरनं तुमच्यामध्ये जर वाद होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या बेडचं जे कव्हर असतं तर ते पांढऱ्या रंगाचं तुम्हाला टाकायचं आहे. कारण पांढरा रंग हा शुद्धता, शांती, पावित्र्य, साधेपणा आणि सकारात्मकता यांचं प्रतीक मानला जातो, जो शुद्ध स्वरूपाचं प्रतीक आहे, जो मनाला निर्मळता, स्थिरता आणत असतो आणि चंद्राचा रंग हा सुद्धा पांढरा असतो. म्हणून या दिवशी तुम्हाला तुमच्या बेडचं जे कव्हर आहे तर ते पांढऱ्या रंगाचं अंतरायचं आहे. याने नक्कीच तुमच्या नात्यामध्ये जो काही दुरावा आहे तर तो कमी होईल. तर अशा पद्धतीने अतिशय साधे सोपे उपाय जे आहेत तर ते उद्या शाकंभरी म्हणजेच पौष पौर्णिमेला तुम्हाला करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.